जीव माझा गुंतला मालिकेतून अंतरा ही भूमिका साकारत योगिता चव्हाण घराघरात पोहोचली. तिच्या मालिकेला आणि भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं होतं. तर सध्या योगिता बिग बॉस मराठीच्या घरात आहे. तर योगिताकडून तिच्या चाहत्यांना खूप अपेक्षा होत्या, पण तिचा खेळ पाहता चाहत्यांचा अपेक्षाभंग झाला. कारण योगिता घरात फार शांत दिसली तर बऱ्याचदा रडताना आणि बिग बॉसला मला घरी पाठवा असं बोलताना दिसली. पण या आठवड्यात मात्र योगिताने स्वतःला सावरलं आणि कॅप्टन्सी टास्कमध्ये कमालीची खेळताना दिसली. त्यामुळे सध्या सर्वत्र योगिताचं कौतुक होताना दिसतंय. तर भाऊच्या धक्क्यावर सुद्धा रितेश देशमुख यांनी तिचं कौतुक केलं. तर आता योगिताचा सहकलाकार आणि अभिनेता सुशील इनामदार यानेही तिच्यासाठी सोशल मीडियावरून पोस्ट शेअर केली आहे. ते लिहितात की, Yogita, really proud of you. तू ज्या पद्धतीने टास्क खेळलीस ते वाखण्याजोगे होते. तुझा संयम कमाल होता. तर तुम्हालाही आवडतोय ना योगिताचा खेळ? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.